नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त आहात ना? मस्त मस्त खा आणि मस्तपैकी राहा. आता मी हे पालक पराठे करणार आहे. कुकरमध्ये मी पालक, कांदा, आलं, लसूण आणि मिरची एकदम थोडी घालायची, नसली तर नका घालू, पण आत त्याच्यात तांबडं तिखट घालता येतं. हे सगळं मी शिजवून घेतलेलं आहे. आता मी हे मिक्सरमधनं काढते. बघा, कांदा आणि आलं पण आहे याच्यामध्ये आणि लसूण पण आहे. आता मी हे काढते मिक्सरमधून. आता हे मी मिक्सरमधनं काढलेलं आहे सगळं. आता याच्यात गव्हाचं पीठ, नुसत्या गव्हाच्या पिठाचं करायचं का तरी सुद्धा छान होतात. गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि त्याच्यावरती तिखट, मीठ सगळं व्यवस्थित घालून घ्यायचं आहे. दाखवते, गव्हाचं पीठ घातलेलं आहे मी. त्याच्यात मीठ घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे. मी याच्यात हिरवी मिरची घातलेली नाही आहे, त्यामुळं तांबडं तिखट घालते. थोडासा गोडा मसाला थोडासाच घातलेला आहे आणि हळद. आता मी हे सगळं पीठ मळून घेते छानपैकी मिक्स करून. हे बघा, हे आता आपल्या अशा पद्धतीने पीठ घट्ट मळून झालेलं आहे. आता गॅसवर तवा ठेवला आहे. पोळपाटावरती नेहमी पोळ्या करताना ना थोडंसं तेल लावून घ्यायचं, तेल लावून घ्यायचं आणि पीठ लावायचं. तुमची पोळी कधीच चिकटणार नाही पोळपाटाला. दाखवते कशा होतात, छान मस्त चविष्ट होतात. आणि त्यात आपण आलं, लसूण, कांदा सगळं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे कशाची चव कमी लागणार नाही. ज्याला मिरची हवी त्यांनी मिरची घाला, ज्यांना मिरची सूट नाही होत त्यांनी तांबडं तिखट टाका. सगळं छान होतं साध्या आणि सोप्या पद्धतीने. आणि कुकरमध्ये शिजवून घेतलं तरी त्यातलं सत्व वगैरे काही कमी होत नाही, आपला उलट गॅसच वाचतो त्यांनी.
मस्त कडा अशा पातळ करून घ्यायच्या. नेहमीसारखी साधे पोळी आपली लाटून घ्यायची छानपैकी. चहाबरोबर आणि नुसतीसुद्धा चहाबरोबर खाताना तर मस्तच लागते. त्याच्यावर सॉस किंवा मेयोनीज घेतला तरी छान लागते आणि साधी खाल्ली तरी चांगली लागते, कारण त्यात तिखट मीठ तर घातलेलंच आहे आपण. नुसती साधी तूप लावून खाल्लं तरी छान लागते ती. तुमच्याकडे तांदूळाचं पीठ, डाळीचं पीठ, कशाचंही पीठ नसलं तरी साध्या ह्यानीसुद्धा होऊ शकतं आणि त्यांनीसुद्धा चव येते तोंडाला. हे बघा, आता पोळी छान फुगायला पण लागली आणि आता आपण मस्त सगळीकडे तेल लावून घेऊया किंवा बटर लावलं तरी चालतंय, तूप लावलं तरी चालतंय, काही लावा त्याला काही नाही तसं. पसरवून घ्या सगळीकडे. हे बघा, असे आपले पराठे झालेले आहेत आणि चहा बरोबर घ्यायचं, मेयोनीज नाही तर सॉस बरोबर खायचं. अजून भरपूर पराठे करायचे आहेत, पण आता तुम्हाला दाखवते एवढे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खाऊन पिऊन मस्त राहा. घरातल्या चांगल्या चांगल्या वस्तूंनी तयार करा पदार्थ.